दादांनी घेतले सावता महाराजांचे vdo कालद्वारे दर्शन, अरणमध्ये महापूजा, महाप्रसाद वाटप. माजी आमदार बबनराव शिंदे यांच्यावरील होणारी हृदय शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पाडावी म्हणून आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र अरण येथे जिल्हा परिषदचे समाज कल्याणचे माजी सभापती शिवाजी कांबळेसह ग्रामस्थ आणि संत सावता महाराज मंदिर ट्रस्ट यांच्या वतीनं संत सावता महाराजांचे महापूजा व भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी सभापती विक्रम शिंदे, ॲडव्होकेट विजय शिंदे, सावतानाना रणदिवे, हनुमंत शिंदे यांच्यासह पुजारी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माजी आमदार बबनराव शिंदे यांनी vdo कालद्वारे संत सावतामाळी महाराजांचं दर्शन घेतलं. या प्रसंगी शिवाजी कांबळे काय म्हणाले पहा. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
आज आषाढी एकादशीच्या मुहूर्तावरती madha तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय माजी आमदार बबनदादा शिंदे यांची अमेरिके येथे होत असलेल्या हृदयाच्या शस्त्रक्रियेमध्ये त्यांची शस्त्रक्रिया निर्विघ्नपणे पार पडावी आणि लवकरात लवकर गेले तीस वर्ष संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं ते सातत्याने या ठिकाणी महापूजेला येत असतात आणि ही शस्त्रक्रिया लवकर होऊन येणाऱ्या संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथी दिवशी त्यांच्या हातून ही महापूजा घडावी म्हणून आज सर्व अरण ग्रामस्थ, देवस्थान ट्रस्ट यांच्या वतीनं आज या ठिकाणी महापूजेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर संत शिरोमणी सावता महाराज यांनी जो भक्तीचा मळा या ठिकाणी फुलवला, तद्वत दुष्काळी madha तालुक्याचं हरित क्रांतीमध्ये रूपांतर करण्याचं काम या तालुक्याच्या भाग्यविधात्यांनी गेल्या तीस वर्षाच्या कालखंडामध्ये या तालुक्याची चौफेर अशा पद्धतीची प्रगती करत असताना या तालुक्यामध्ये हरित क्रांती असेल, धवल क्रांती असेल, औद्योगिक क्रांती असेल, या सगळ्या क्रांत्या घडवून आणण्याचं काम आदरणीय दादांनी या तालुक्यामध्ये केलं आणि त्यांच्या हातून या तालुक्यामध्ये सर्वसामान्यांची सेवा, त्यामध्ये अनेक वेळा ज्या गरीब लोकांना काशीला जाता येत नव्हतं त्या हजारो लोकांना काशीचं दर्शन असेल, अनेकांना डोळ्या डोळ्यांचे ऑपरेशन करायचे असते, ते सगळे ऑपरेशन गेले तीस वर्षामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर हजार ऑपरेशन आदरणीय दादांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झाली. आणि सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आदरणीय दादांनी या तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्यांच्यावरती होणारी शस्त्रक्रिया, त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, त्यांची शस्त्रक्रिया अतिशय चांगली होऊन परत एकदा या तालुक्याच्या जनतेच्या सेवेसाठी लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी यावं अशा पद्धतीचे संत शिरोमणी सावता महाराज यांच्या आणि पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी महापूजा आणि आज दिवसभर या भागामध्ये या तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून येणाऱ्या लोकांना फराळाचं आयोजन करण्याचं काम आम्ही सगळ्या मंडळींनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि दिवसभर या महाप्रसादाचा लाभ सर्व ग्रामस्थांनी, सर्व येणाऱ्या भक्त भाविकांनी घ्यावा अशा पद्धतीची विनंती आमच्या सगळ्यांच्या वतीनं, अरण ग्रामस्थान देवस्थानच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही सर्व भक्तांना या ठिकाणी करतो. धन्यवाद.